तिला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा मन गप्पच झालं. ती साधी होती, पण तिचं हसू जग बदलून टाकणार होतं. हळूहळू ओळख वाढली आणि न बोलता प्रेम फुललं. मी तिला मनापासून जपलं, हसवलं, स्वप्न रंगवली. तिला गुलाब देताना म्हणालो, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तीही लाजली, हसली, पण उत्तर काहीच दिलं नाही. काही दिवसांनी अचानक ती दूर झाली. पहाटेचा तो मेसेज, लग्न ठरलंय, विसर मला. मी सुटकेच्या श्वासाऐवजी दुःखाचा हुंदका दाबला. तिचं लग्न झालं आणि मी तिच्या मंडपाबाहेर उभा होतो, हातात गुलाब आणि डोळ्यात पाणी घेऊन. ती नजरेने मला पाहूनही काही बोलली नाही, पण तिच्या डोळ्यात मला माझं प्रेम दिसलं. आजही ती नाही तरी मी तिच्याशीच बोलत जगतो, कारण ती गेली पण तिच्यासोबत माझं जीवनसुद्धा गेलं. प्रेम संपलं नाही, प्रेम अजूनही आहे तिच्यावरचं, फक्त तिची वाट पाहतोय.